नमस्कार, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना जुलै महिन्याचा अहवाल आहे, तर तुम्ही तो अहवाल लवकरात लवकर तुमच्या 2, 3, 4 तारखेपर्यंत तुमच्या विभागाला जमा करायचा आहे. तुमच्या विभागाला सगळ्या लोकांनी, जेवढे विभागातील लोक आहेत तेवढ्या सगळ्यांनी तुमचा जुलै महिन्याचा जो अहवाल आहे तो लवकरात लवकर जमा करायचा आहे. आताच जे कौशल्य विकास विभाग आहे त्यांच्याकडून माहिती भेटली की लवकरच पेमेंटची प्रोसेस सुद्धा करणार आहे. तुमची हजेरी अहवाल ऑनलाईन होण्यासाठी सुरुवात झालेली आहे आणि लवकरच तुमच्या राहिलेल्या मागील सगळ्या महिन्याचं मानधन तुम्हाला एकत्रच भेटणार आहे. तर ज्याही प्रशिक्षणार्थ्यांना, भरपूर प्रशिक्षणार्थ्यांना अजूनही मनामध्ये शंका आहेत, प्रश्न आहेत की आमचं मानधन कधी जमा होणार आहे, लवकर आमचं मानधन जमा करावं. तर सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना सांगणं आहे की लवकरच तुमचं मानधन तुमच्या अकाउंटला जमा होणार आहे. त्यासाठी तुम्हाला जो जुलै महिन्याचा अहवाल आहे तो सुद्धा लवकरात लवकर जमा करायचा आहे आणि हा सगळा अहवाल कौशल्य विकास विभागाला जिल्हा ठिकाणी जाऊन तो ऑनलाईन करावा लागतो आणि ऑनलाईन केल्यानंतर त्याची प्रोसेस होते आणि नंतर कौशल्य विकास विभाग अप्रूव्हल केल्यानंतर तुमच्या अकाउंटला, जे तुमच्या डीबीटीचं अकाउंट आहे त्या अकाउंटद्वारे तुमच्या खात्यामध्ये तुमचं जे मानधन आहे ते तुमच्या खात्यामध्ये वितरित केल्या जात आहे. तर अशा पद्धतीनं जे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे जेवढे काही प्रशिक्षणार्थी आहे त्यांचं मानधन मागील राहिलेल्या सर्व महिन्यांचं तुमच्या खात्यामध्ये पडून जाणार आहेत. फक्त एवढीच काळजी घ्या की जी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणची जे आधार व्हेरिफिकेशन करण्याचं सांगितलेलं होतं ते सगळ्यांनी कंपल्सरी करून त्यांचं तुम्हाला अप्रूव्हल भेटणं आवश्यक आहे. ज्यांनाच अप्रूव्हल भेटलं आहे त्यांनाच हे मानधन जमा होणार आहे. अजूनही असे कोणी लोक असेल ज्यांचं अप्रूव्हल भेटलं नाहीये किंवा त्यांना आधार व्हेरिफिकेशन करण्यासाठी अडचण येत आहेत, अशा लोकांनी नक्की कमेंट करा, त्यांना नक्की आपण मदत करू आणि त्यांचंही व्हेरिफिकेशन पूर्ण करू. तर अशा सगळे लोक आहेत, तुमच्या विभागामध्ये कोणी राहिला असेल ज्यांचा हजेरी अहवाल जमा करायचा राहिला असेल किंवा त्यांचा आधार व्हेरिफिकेशन राहिला असेल, सगळ्यांनी नक्की एकमेकांना सहकार्य करा, जेणेकरून तुमचं सगळ्यांचं मानधन आहे ते वेळेत आणि लवकर तुमच्या खात्यामध्ये वितरित केल्या जाईल. त्याची सगळ्यांनी दक्षता घ्यावी. सगळ्यांनी जर एकमेकांना मदत केली तर लवकरच तुमच्या खात्यामध्ये तुमच्या डीबीटीद्वारे तुमचं मानधन एकत्र जमा होणार आहे. पहिल्यासारखं 1, 2 एका महिन्याचं असं जमा होणार नाही, ते 1, 2, 3 महिन्याचं असे एकत्रच तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर यामुळे प्रशिक्षणार्थ्यांनी थोडा वेळ वाट बघा, तुमचं ऑनलाईन होत आहेत आणि ऑनलाईन झाल्यानंतर तुमचा जेवढा हजेरी अहवाल ऑनलाईन झालेला आहे तेवढा तुमचा मानधन तुमच्या खात्यामध्ये कौशल्य विकास विभाग टाकणार आहेत. फक्त ज्याही प्रशिक्षणार्थ्यांचं काही प्रॉब्लेम असेल, वयाचं काही प्रॉब्लेम असेल किंवा तुमच्या विभाग काही प्रॉब्लेम देत असेल किंवा तुमचा आधार व्हेरिफिकेशनचं काही डॉक्युमेंट इश्यू असेल तर तुम्ही नक्की कमेंट करा, तुम्हाला नक्की मदत केल्या जाईल. तर सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांचं जो वाढीव 5 महिन्याचा कार्यकाळ आहे त्याचं मानधन लवकरच तुमच्या खात्यामध्ये वितरित केल्या जाणार आहे. आणि तुकाराम बाबा सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांसाठी एवढा मोठा लढा देत आहेत, तर त्या लढ्याला सगळ्यांनी नक्की सहभागी व्हा, मोठ्या संख्येने उपस्थित राहा. नक्कीच प्रशिक्षणार्थ्यांच्या ज्या मागण्या आहेत सरकारला नक्कीच मान्य करावं लागणार आहेत. आणि या प्रशिक्षणार्थ्यांचा जो प्रश्न आहे की या प्रशिक्षणार्थ्यांनी जे प्रशिक्षण घेतलं त्यानंतर त्यांना परत बेरोजगारीचा प्रश्न उपस्थित होत आहेत. झाले 6 महिने झाले, परत 5 महिने त्यांचे संपायला आलेले आहेत. परत त्यांच्या पुढं जो प्रश्न आहे बेरोजगारीचा परत उभं राहिलेला आहे. तर या प्रश्नाचं सरकारला नक्कीच उत्तर द्यावं लागणार आहे. त्यासाठी तुकाराम बाबा पूर्ण प्रयत्न करत आहेत आणि त्यासाठी सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांनी बिनधास्त सगळ्या प्रशिक्षणार्थी आहे तुमच्या जिल्ह्याच्या त्यांनी सगळ्यांनी पुरी संघटना तुमच्या तालुक्याची असेल, जिल्ह्याची असेल, सगळ्यांनी एकत्र येऊन तुकाराम बाबांना सहकार्य करा. ते जसं सांगताय तसं करा, नक्कीच तुम्हाला यश भेटेल. धन्यवाद.